सेठ तुळशीरामजी ढोकणे कला वाणिज्य विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयानं यावर्षी सुद्धा कायम ठेवली उत्कृष्ट निकालाची परंपरा. नुकत्याच घोषित झालेल्या बारावीच्या निकालामध्ये सेठ तुळशीरामजी ढोकणे कला वाणिज्य विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय आसलगावनं दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम ठेवली. सर्वप्रथम कला शाखेला परीक्षेला प्रविष्ट शहाऐंशी विद्यार्थ्यांपैकी एक्क्याऐंशी उत्तीर्ण झाले. शेकडा निकाल चौऱ्याण्णव पॉईंट अठरा टक्के लागला. वाणिज्य शाखेत परीक्षेला प्रविष्ट असलेल्या एकावन्न पैकी एकावन्न विद्यार्थी उत्तीर्ण झाले. शेकडा निकाल शंभर टक्के लागला. तर विज्ञान शाखेमध्ये परीक्षेला प्रविष्ट सत्त्याण्णव पैकी सत्त्याण्णव विद्यार्थी उत्तीर्ण झाले. शेकडा निकाल शंभर टक्के इतका लागला. खालील विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट गुण मिळवून खालीलपैकी आहेत. विज्ञान शाखेतील विद्यार्थी कुमारी हर्षदा गणेश उगले एकोणऐंशी पॉईंट त्र्याऐंशी, तुषार उमेश फंदाळे अठ्याहत्तर पॉईंट तेहतीस, खुशी मोहन देवचे पंच्याहत्तर पॉईंट सदुसष्ट, नवल विलास वानखेडे पंच्याहत्तर पॉईंट सदुसष्ट. त्याचप्रमाणे वाणिज्य शाखेतील उत्तीर्ण विद्यार्थी कुमारी स्नेहल संजय गावंडे सत्याहत्तर पॉईंट सतरा, कुमारी गौरी संतोष निर्मळ सत्तर पॉईंट पन्नास, कुमारी श्रावणी गणेश इंगळे सत्तर टक्के. त्याचप्रमाणे कला शाखेतील उत्तीर्ण विद्यार्थ्यांची नावं पुढील प्रमाणे: आशिष प्रकाश हेलोडे त्र्याहत्तर पॉईंट त्र्याऐंशी टक्के, कुमारी भावना रवींद्र सोनवणे त्र्याहत्तर पॉईंट तेहतीस, कुमारी प्रतीक्षा गणेश घाटे सत्तर पॉईंट त्र्याऐंशी. तर तीनही शाखा मिळून एकूण निकाल अठ्ठ्याण्णव पॉईंट बारा टक्के एवढा लागला. उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम ठेवल्याबद्दल डॉक्टर अशोकराव तुळशीरामजी ढोकणे आणि संस्थेच्या अध्यक्षा ॲडव्होकेट सौ ज्योतिताई अशोकराव ढोकणे यांनी वर्ग बारावीच्या सर्व प्रावीण्यप्राप्त तसेच उत्तीर्ण विद्यार्थ्यांचं, त्यासाठी मेहनत घेणाऱ्या प्राचार्य, प्राध्यापक वृंदांचं अभिनंदन केलं आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच महाविद्यालयाच्या प्राचार्या ज्योती वानेरे आणि शिक्षक वृंदांनी सुद्धा सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं कौतुक केलं आणि शुभेच्छा दिल्या.